Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
आपण किती जगलो आणि यापेक्षा ते कसे जगलो हे खूप महत्त्वाचं असल्याचं प्रतिपादन धर्माचार्य निवृत्ती महाराज चव्हाण यांनी केलं आहे. कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी येथील अर्जुनराव जावळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रसंगी चव्हाण महाराज बोलत होते. पुढे बोलताना चव्हाण महाराज म्हणाले की 56 वर्ष आयुष्य मिळालेले अर्जुनराव जावळे यांनी अतिशय कष्टातून आपल्या दोन मुलं आणि दोन मुलींचं शिक्षण पूर्ण केलं. पत्नी विजयाताई जावळे यांच्यासोबत कष्टातून संसार सुखाचा केला. आज अमोल जावळे आणि अजित जावळे आपापल्या क्षेत्रात मोठं काम करत आहेत. मुली मंजुषा चांगदेव जाधव आणि शालिनी संतोष माकोणे आपापल्या घरी सुखी आहेत आणि हे पाहण्यासाठी कैलासवासी अर्जुनराव यांची मात्र कमी आहे. मात्र त्यांचे संस्कार, त्यांची शिकवण, प्रेरणा कायमच जावळे परिवाराला उभारी देण्याचं काम करेल. आपल्या वडिलांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी ज्ञानदानाचं मोठं काम अमोल जावळे आणि अजित जावळे यांनी केलं असल्याचं चव्हाण महाराज म्हणाले आहेत. दरम्यान प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने तुकाराम महाराज शास्त्री पैठण यांनी श्रीमद भागवत कथा संपन्न केली. प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपतेष्ट नातेवाईक, ग्रामस्थ उपस्थित होते. आवाज जनतेसाठी लक्ष्मण जावळे, कोपरगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.